वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मुलांनो, आत या.
नवीन मुख्याध्यापक आले वाटतं. नाही का?
कमिंग. काय रे, वर्गात बसाय सोडून बाहेर काय फिरताय?
अवघडे सरांना भेटायला निघालो होतो, त्यांचं मराठीचं व्याकरण आम्हाला समजलं नाही ना, त्यामुळे.
बर, ठीक आहे. नवीन शिंदे मॅडम ज्या आहेत त्यांना मी बोलवलंय म्हणून सांगा.
हो madam.
May I come in, madam?
Yes, coming. Please sit down.
Thank you. Good morning madam.
Good morning. कसं वाटतंय तुम्हाला? नवीनच आपण जॉईनिंग झालो आहोत दोघी पण.
मला खूप भारी वाटतंय आता तुमच्याबरोबर काम करायला भेटणार, त्यामुळं आता मुख्याध्यापक पण नवीन, सगळे टीचर्स नवीन आहेत त्यामुळं आणि म्हणजे छान वाटेल. म्हणजे शाळा तरी बरी वाटली मला. आता बघू आपल्याच हातात आहे रिझल्टचं वगैरे त्यामुळं.
आपल्याला त्याविषयी जरा जास्त जागरूक झालं पाहिजे, जेणेकरून आपल्या शाळेचा निकाल जास्तीत जास्त 100% पर्यंत कसा लागेल याविषयी आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. मी गेल्या वर्षी जर रजिस्टर वगैरे चेक केलेत, पण जरा बेसिक बेसिक जे काही विषय आहेत ते जे मुलांना किचकट वाटतात, तर त्यावर जरा जास्त लक्ष देणं आपल्याला जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं काय इंग्लिश असेल, गणित असेल, मराठीमधलं, इंग्रजीतमधलं जे काही व्याकरण असेल, ते ग्रामर वगैरे ह्याच्यावर जरा शिक्षकांनी कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, जेणेकरून मुलांना त्याच्यातलं जे काही बेसिक बेसिक जे ग्रामरमधले रूल्स वगैरे आहेत ते ते व्यवस्थित मुलांना समजलं पाहिजे, त्यांना फोडून व्यवस्थित ते सांगता आलं पाहिजे शिक्षकांना. त्या पद्धतीनं, त्या दृष्टीनं आपण त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे मुलांवर, जेणेकरून त्यांनी उत्साहाने स्वतःहून आपल्याला एखादी शंका विचारली पाहिजे ना की आपल्याला त्यांनी घाबरलं पाहिजे की हे कसं विचारू म्हणून. असं जरा बॉन्डिंग शिक्षक आणि विद्यार्थ्यामध्ये तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीनं काहीतरी आपल्या शिक्षकांनी मुलांसोबत असं रिलेशन तयार केलं पाहिजे, तर शाळेचा निकाल व्यवस्थित लागेल व मुलांमध्ये आणि शिक्षकांमध्ये एक फ्रेंड असं बॉन्ड तयार होईल जेणेकरून. त्यासाठी तुम्ही सर्व शिक्षकांनी प्रयत्न करा.
हां मॅडम, आता तुम्ही जसं बोलला की या या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे, तसं मला पण वाटलं. आणि मी जे बघितलं ना स्टाफबद्दल, तर स्टाफ खूप चांगला आहे आपला आणि त्यांनी सहकार्य केलं तर या गोष्टी नक्कीच साध्य होतील मला असं वाटतंय. आणि आपण पण जर आपल्या ह्याच्याने सहकार्य केलं आणि आपल्या ज्या काही म्हणजे नवीन नवीन आयडिया आहे ते त्यांना सांगितल्या तर त्यांनी पण सहकार्य करेल असं मला वाटतं आहे, कारण समजूतदार वाटला मला स्टाफ. मग आपण बघू आता, आपल्या सांगू आपण नंतर.
नक्कीच तुम्ही म्हणताय ते पटतंय मला. आपण जसं जर मुलांकडे लक्ष दिलं व्यवस्थित तर माळावरच्या शाळेचा पट चांगला 100% रिझल्ट लागेल आणि आणखीन जास्त ॲडमिशन होतील. म्हणजे पालकांच्याही लक्षात येईल की म्हणजे शाळेमध्ये व्यवस्थित लक्ष देत आहेत मुलांवर आणि त्यांची प्रगती चांगली आहे. बेसिक बेसिक ग्रामरच्या वगैरे गोष्टी त्यांच्या लक्षात येत आहेत. त्यामुळं आपल्या शाळेचा ॲडमिशनही नवीन होतील आणि आपण व्यवस्थित लक्ष दिल्यामुळं गुणवत्ता चांगली झाल्यामुळं आपली शाळेचा निकालही 100% लागण्यास त्याची मदत होईल.
Yes ma'am, absolutely right.
Result आपल्या माळावरच्या शाळेचा चांगला लागला पाहिजे. पालकांची अशी धारणा झाली पाहिजे की माळावरच्या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीनं शिक्षण भेटते. माळावरच्या शाळेची गरज काय आहे ही त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. माळावरच्या शाळेवर म्हणजे बाकीच्या शाळांवर आपण लाखोंच्या प्रमाणात पैसे घालवून जी काही शिक्षण आपण घेतोय तर ते माळावरच्या शाळेमध्ये आपल्याला मोफत मिळते आणि उत्कृष्ट पद्धतीचं मिळते हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळं काय होईल की आपल्या माळावरच्या शाळेचा पट चांगल्या पद्धतीनं वाढेल आणि शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने मुलांवर लक्ष दिल्यामुळं मुलांचंही गुणवत्ता चांगली होईल, रिझल्ट आपला चांगला लागेल आणि आपल्या शाळेचं नाव मोठं होईल. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
आपल्या विद्यालयामध्ये दोन जागा रिक्त आहेत, त्या संस्थेनं नियुक्त केलेल्या आहेत. मुख्याध्यापक म्हणून दीपिका जमदाळे मॅडम यांची नियुक्ती केलेली आहे आणि जी उपशिक्षकाची जागा रिक्त होती त्या जागेवर शिवानी शिंदे या मॅडमची नियुक्ती केलेली आहे. विद्यालयाच्या वतीनं या दोन्ही नवीन शिक्षकांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या विद्यालयामध्ये नवीन नियुक्त मुख्याध्यापक मॅडम यांचं स्वागत आपल्या विद्यालयातील उपशिक्षिका तांबोळे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विद्यालयाच्या वतीने विनंती करतो. नवीन शिक्षिका शिवानी शिंदे मॅडम यांचं स्वागत तांबोळे मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विद्यालयाच्या वतीनं विनंती करतो.
आपल्या विद्यालयामध्ये ज्या दोन मॅडम नियुक्त केल्या गेल्या, त्यातील सर्वप्रथम मुख्याध्यापक मॅडम या आपली ओळख सांगावी अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आपल्या विद्यालयामध्ये माझी मुख्याध्यापक या पदी नियुक्ती झाली आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी, स्टाफनी मला सहकार्य करावे अशी मी अपेक्षा करते.
यानंतर उपशिक्षिका म्हणून नियुक्त झालेल्या मॅडम त्यांनीही आपली ओळख सांगावी अशी मी त्यांना विनंती करतो.
Good morning everyone. My name is Shivani Shinde and I will be your English teacher. I am so excited on this learning journey with you. <sighs> Thank you for giving me opportunity of this introduce myself. Thank you.
आठवीचे हा देशपांडे तिथनं आल्यानंतर गाडी तिकडे जाणार आहे, त्यामुळं येणार आणि तिथं लवकर यायचं. गाडी सकाळची तिथे येईल 8:45ला, बरोबर 9 वाजता इथं गाडी आणली जाईल. राहिला सर्वांच्या लक्षात. आणि पाचवीनं तासाला सकाळचं बरोबर 8:45ला इथं यायचं. हा, बरोबर 9ला तास सुरू होईल. चला.
होय राजा, त्या दिवशी मी ना धुणं धुवायला गेलो होतो का नाही नदीला, तेव्हा तिथं आपल्या अण्णाचा मित्र आहे का नाही ते आलं होतं आणि ते सांगत होतं ते किती दिवस झाला आपल्या अण्णाला शोधतायत, पण त्यांचा अजून तपास लागला नाही.
हो, त्यांच्यामुळे तर मला हॉटेलात थांबला. होय ग बागी, हॉटेल मालकाच्या घरी एक पोरगी आहे. मला वाटतंय ती त्यांच्या पाहुण्याचीच पोरगी आहे, पण नाही, ती त्यांचीच पोरगी आहे. आणि तिच्या मम्मीची आणि तिची चर्चा चालली ती माळावर शाळेत ॲडमिशन घ्यायची.
आज्या, शाळा किती वाजता आहे तुझी?
10 वाजता आहे.
पटपट टेबल साफ कर, पाणी बिणी भरून ठेवून शाळेत जा.
बर बर. बॉक्स आणलाय, कुठे ठेवू?
दे दे तिकडं.
हे कुठं ठेवू?
ठेवते. थांब.
नको, आता मला शाळेत जायचं, उशीर झाला.
जरा 2 मिनिटं. म्हणजे?
म्हणजे सकाळ संध्याकाळ हॉटेलात काम करतो आणि दिवसभर शाळेत.
होय, कुठला आहेस तू?
माझं गाव हेच आहे, पण आमची परिस्थिती गरीब आहे ना, त्यामुळे हॉटेलात काम करायला लागते.
माहीत, हळू बोल. कितवीला आहेस तू?
नववीला. बरं, जातो आता, शाळेत जायला उशीर झाला. प्रार्थनाभर आधीच हॉटेल मालकानं उशीर सोडलं.
जानू, जेवायला चल.
हो मम्मी, आली. बरं ठीक आहे, नंतर बोलू आपण. हा.
जेवाय वाढ ग, हॉटेलमध्ये कोण नाही.
बरोबर. जानू, ये लवकर, त्यांना जेवायला हॉटेलवर कोण नाही म्हणतात, जायचंय पटकन.
आले ग, आले.
अहो, जानूला इथंच ठेवायची का शाळेला? आता पण मोठी झाली ना ती, म्हणून म्हटलं इथंच ठेवावी आता. बरेच दिवस झालं ते तिकडे मामाच्या गावाला.
होय ग, तू अचानक हा विचार कसा करायला लागली यास? हा.
अहो, अचानक असा विचार नाही. आता जानू पण मोठी व्हायला लागली ना, म्हणून म्हणते इथंच ठेवूया आता शाळेला तिला. वाटते व्हायला आपली पोरगी आपल्या डोळ्यासमोरच पाहिजे ना, म्हणून म्हणते मी तिला इथं ठेवूया.
अगं, मामाच्या गावाला ती शाळेत होती का नाही तिकडं? तिकडची शाळा ती दाखला देते का आपल्याला? तिकडचं काय करायचं?
दाखल्याचं काय तेव्हा, माळावरची शाळा गेलच की मागवून दाखला, तोपर्यंत जाऊ दे तिला इथं शाळेला. तिच्या शाळेची नका तुम्ही काय काळजी करू, बघते मी काय आहे ते सगळं.
बरं ठीक आहे, मला उशीर होतोय, मी जातो आता हाटलात.
बरं चालेल.
हा.
जानू, तुझं आवरलंय का? चल लवकर पटकन.
कुठं?
शाळेत ऍडमिशन घ्यायला जाऊया माळावरच्या.
घ्यायचंय?
हा, जा घ्यायचंय, जायचं.
ठीक आहे.
आवर लवकर.
हा.
होय आई, आज बी जाणार आहे कामाला?
मग काय घरी बसून काय खायचं? तुमच्या शाळेचा खर्च किती वाढत चाललाय. हा, माझी जबाबदारी आहे तुम्हाला शाळा शिकवायची आणि तुमचं काम आहे शाळेत नीटच जायचं आणि नीटच शाळा शिकायची.
होय आई, आम्ही शाळा शिकणं ते तुझं सपनच आहे आणि आम्ही ते पूर्णच करणार. बापाच्या मागं तुझ्या स्वप्नाला डाग नाही लागून देणार. फक्त तू तुझी काळजी घ्यायचं.
पोरग कसं येणं झालंय ग माझं अजून हॉटेलात ना?
अगं बागे उरक, चल शाळेत, आधीच उशीर झाला.
तो आलं तुझं पोरग.
या आजा जेवायला.
होय राजा, आज हॉटेलात नाही यायला एवढा उशीर कसा झाला?
हॉटेल मालकानं बॉक्स नेऊन घरी ठेवायला लावला आणि त्यात त्याच्या पोरीने खाल्ला.
कुठली रे पोरगी?
ती तुला नाही माहीत, ती तिच्या मामाच्या गावाला असते, सकाळीच आली.
तिने कसा रे तुझा येळ खाल्ला?
माझी विचारपूस करत होती, कुठला काय.
होय, एवढा हिरा लागून गेलास होय?
नको लय शानपणा करू, आणि सांगितलंय तेवढंच काम कर.
गण्याचीच बहीण रे ती?
हम्म.
दोन दिवस शाळेत आला आणि तुला सायकलीनं पाडून गेला.
हो, पण आता त्याला हॉस्टेलला टाकलाय ना. महावर शाळेत तो सायकल जात होता आणि आपण पायपीट करत.
उन्हाळ्यात सुट्टीत तुम्ही दोघं बी माझ्याबर शेतात कामाला येत होता, तेव्हाच पैसे साठवून ठेवल्यात, त्याची घेऊ सायकल दोघाला पण शाळेत जायला. बरोबर का लवकर आणि जावा शाळेत.
मॅडम, अगोदर ज्या देशमुख मॅडम होत्या का नाही, त्यांनी शाळेच्या कामासाठी आमच्याकडून पैसे घेतलेले आणि त्यानंतर आलेच नाही.
मग ठीक आहे, मग आपण ऑफिसमध्ये जाऊन मॅडमशी बोलूया. चला.
May come in madam?
Yes, coming.
May I come madam?
हां, बोला मॅडम.
या मुलींचं असं म्हणणं आहे की उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जे काही देशमुख मॅडमने रंगरंगोटीसाठी यांच्याकडून पैसे घेतलेले ना, तेव्हापासून देशमुख मॅडम शाळेत आल्याच नाही आहेत. तर त्याबद्दलच ह्यांना तुम्हाला बोलायचं होतं काहीतरी, म्हणलं चला आपण भेटूया तुम्हाला, म्हणून आले ह्यांना घेऊन.
शाळेचा मोठा बोर्ड तयार करण्यासाठी पैसे घेतलेले.
ठीक आहे, आधीच्या स्टाफसोबत चौकशी करून मी तुम्हाला कळवते.
बरं ठीक आहे मॅडम.
आता तुम्ही वर्गात जाऊन बसा. मॅडम, यांचा काय प्रॉब्लेम होता? मला काय एवढं व्यवस्थित समजलं नाही.
साहजिकच मॅडम, इथं ज्या देशमुख मॅडम कार्यरत होत्या ना, त्यांचं आणि या मुलींचं काहीतरी आपुलकीचं नातं निर्माण झालं असावं आणि त्यातूनच वर्गाच्या कामासाठी त्यांनी थोडेफार पैसे घेतले असावेत किंवा वर्गाच्या कार्यासाठी, असं मला वाटतं. पण त्यासाठी काही वाईट हेतू होता वगैरे किंवा असं काही मला वाटत नाही.
ठीक आहे, यापूर्वीच्या स्टाफशी चर्चा करून समजेल आपल्याला.
मॅडम,
या, बसा. बोला, काय म्हणताय?
मुलीला ॲडमिशन घ्यायचं होतं ना, म्हणून आलो होतो.
बरं, कितवीच्या वर्गात ॲडमिशन घ्यायचं?
नववीच्या वर्गात घ्यायचं ॲडमिशन तिचं.
याआधी कुठल्या शाळेत होते?
फलटणला होती शाळेला आधी ती.
नाव काय तुझं?
जान्हवी रामचंद्र लोखंडे.
आठवीला कुठली श्रेणी मिळाली होती?
अ1.
ठीक आहे, दाखला आणलाय?
नाही मॅडम आणला, तुम्ही शाळेतर्फेच मागवा दाखला.
बरं ठीक आहे, चालेल, मागवू आपण. तुम्ही त्या शाळेचा ॲड्रेस द्या मला.
श्रीराम विद्यालय फलटण.
ठीक आहे, उद्यापासून ये शाळेत. दाखला तिचा मागवून घेतल्यानंतर आपण तिचं नाव रजिस्टरला घेऊ आणि तिला शाळेतर्फे पुस्तक भेटतील. गणवेश तुम्हाला घ्यावा लागेल. चालेल?
बरं चालेल मॅडम, येतो आम्ही. उद्यापासून येईल ती शाळेत.
हो ठीक आहे, चालेल.
हां चालेल.
मॅडम, विद्यार्थिनी हुशार वाटते.
ग्रेड चांगली आहे तिची.
बरं ठीक आहे मॅडम, मग मी पण जाते माझ्या क्लासवरती.
ठीक आहे.